Dabheri येथे हा भरलेला भव्य दिव्य असा हा आनंद सोहळा. या आनंद सोहळ्यामध्ये सर्व इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी आपापले विविध प्रकारचे स्टॉल मांडलेले आहेत आणि विविध प्रकारची दुकानं मांडलेत. एकंदरीत एक व्यावहारिक जीवनातलं व्यवहार कळण्यासाठी हा इयत्ता प्राथमिकच्या आणि इयत्ता पहिली ते सातवीच्या सर्व शिक्षकांनी केलेली मेहनत. प्रत्येक ठिकाणी जर आपण या ठिकाणी असं बघितलात तर सगळ्या ठिकाणी विविध प्रकारचे या ठिकाणी आपल्याला स्टॉल भेटतात, दुकानं मिळत आहेत. कोणती भजेची दुकानं आहेत, कुठे शेंगांची दुकानं आहेत, कुठे गाठी मिठांची दुकानं आहेत, तर कुठे गुडगुडे, तर कुठे काय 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 फळांची दुकानं आहेत, तर पुरी भाजी आहे, सरबत आहे, लिंबू सरबत आहे, विविध प्रकारची या ठिकाणी दुकानं आपल्याला बघायला मिळत आहेत आणि या दुकानांचा आनंद संपूर्ण शाळेतील विद्यार्थी या ठिकाणी घेते.
तो झाडावाला आहे ना, तो झाडाला पकडून नेणार.
मी खऱ्या अर्थाने एवढ्या मोठ्या शेंगा एवढ्या घेतलेल्या आहेत, ही कानफळं मी घेतलेली आहेत आणि आता ह्या घुगऱ्या खायला आलेलो आहे. आणि हा सुंदर असा आनंद मेळावा या ठिकाणी आपल्याला अनुभवायला मिळतो. सगळे शिक्षक वृंद सगळे जण आहेत बघा, यांनी काय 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 घेतलेलं आहे सगळं प्रत्येकाने आपापली खरेदी केलेली आहे आणि सगळी सर्व मुलं एकंदरीत या ठिकाणी आपापल्या पद्धतीने या ठिकाणी खरेदी करताना दिसत आहेत.
आणि तुमच्या पिशव्या कुठे आहेत? काढलं तिथलं मग असं जाऊ ना मग.
थंडा घ्या घ्या थंडा घ्या.